मुंबईची बाई तुझ्या बेफिकर गावात बेसली गावात सुट्टीचा पन्नासचा वाटा वारा खाली.
गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे. मॉर्निंग म्हणजे कधी ना कधीच झालेली आहे, पण आता खूप उशीर झाला ना. इकडे तिकडे मी फिरताव, आजपर्यंत काही काम केला नाही, कारण काम करू तरी कशी, घरात पेंटर आले ना, सगळं कलरच चालू. कालपासून कलरच आम्ही मरताव ना, अजून झाला नाही. आजचा दिवस आहे अजून ना. मला शूटला पण जायचं 11 वाजता. आज आमचा शूट आहे दर्शनाचा माझा ना, आम्ही जाणार आहोत. तुम्हाला तो ब्लॉग खूप, यो ब्लॉग तर खूप भारी होणार आहे, तुम्ही कंटिन्यू बघत राहा. चला मग बघूयात आपला काम. तुम्हाला पसारा इकडे तिकडे पडलेला, कारण की घरातला साफसफाई करताना असंच असतं. आमच्या आई तिकडे पैसे मस्त, <laughs> इकडे पेंटर भाऊ नाही, इकडे काल एवढा कलर मारला बघू शकता. हां ना, बाहेर थोडीफार मी भांडी करला, मांडल काढलेली आहे, इकडे बी काढलेली आहे. इकडे कलर सगळं आणि ज्यांनी इकडे तिकडे कलर लावून फिरतं ना. पोराम आमची तिकडं, ती बघा दही हंडी अजून चालले त्यांचा खेळ. आणि इथं मस्त की दही हंडी होती, ती पण नको बोलतं. हां हां, काय बघा सिलेंडर, कोणचा नंबर आहे सिलेंडर?
अरे अरे, सिलेंडर आलं तर.
सिलेंडर बुक करायचा काहीच ना. बघू शकता आजचा सगळा करलेला मी, कारण की आजभर सगळा आजचे दिवस सगळा म्हणजे कलर मारून झाला ना, मग खाली आपल्याला भांडी घासायची आहे सगळी, मग ते आपण उद्या करून घेऊ फटाफट.
हा पाहिजे. गेला होता.
तुम्हाला चहा ठेवू का?
गेला नाही का त्याच्या आणू का तिकडून चहा चांगला गावाला?
हा.
तो नाही तो नाही बनवला.
हा? दूध जा जावा जावा ना, आणा ना, मला बी प्याचा.
आज ना बनवलं त्यांनी.
आणा आणा. हा.
दुसरा चहा आणला. तो चहा नाही बनवला.
आणा ना.
पण मागलं तर बनवतो ना तो.
मागल्या हो, मग तुम्ही मागा, मला पियाचा तो पिवला चहा.
एकच आली मी.
हा.
जा पहिले कपडे धुतो ती मांडर धु जा.
सो गाईस, आमच्या आईलाही वैतागतं असं काम बी.
मांडली धुवले ना त्या.
मी अशी बसताव ना मगून मला आलशी बोलतान.
इकडे या. ये हात लावा इकडे.
का?
वरती लावा.
हां.
मी एक चहा आणला आपला साधा.
मी खाली शूट करायला घेतले.
पोरगी.
ही भांडी आम्ही बांधून ठेवल्यान सगळी मांडलीवरची काढून.
पंखा बनवला नाही तो भंगारान घेतो.
हां.
सन्नावाला मिशन पण द्यायचे.
काहीच आता मी निघताव, घरी चालले आता. तिकडंच आपला मेकअप बिकअप करायची आहे. आता मी अशीच चालले हो. इथून आता पाऊस कसा पडतो ना, ना पोरा तिथं दही अंडी बघू शकता. ती बघा तिची टंगली तिथं दही अंडी ना. मी चाललो आता. बघितलं, बारीक बारीक पोरांची आहे.
चांगली सांगा ग. पोरांची दही अंडी. तो गाईस इथे येऊन बसल्या मी आता न दर्शनाची चालले. हे बघू शकता, यांची ताई आहे, उरण वर्ष आले, मैत्रीण आहे हिची. मेकअप करतात.
हा, फोन करता मी तुला.
वाजलं 12 तरी पण.
आणि अजून आमची मेकअप मेकअपच होत नाही.
हो. हम्म.
लेट उठलो आम्ही, लेट उठलो.
गाईस इथे येऊन मस्त बसल्या आम्ही.
त्यांचं नको टाकू, थांब.
बघू शकता, बेडरूम मध्ये बसले आम्ही.
काजल. काजल.
यांचं अजून चाललेच मेकअप.
ती अंग उलट मस्त झाले येसे सांगते, चल चल.
गाईस, आता दर्शनाला शूट होणार आहे. चला, आता आम्ही खाली उतरतो.
ब्लॉग शूट करेल.
बोलतो बोल, चला.
इथं ठेवलं इथं ठेवलं तर चालेल.
ए बाबा, ब्लॉग मध्ये माझी वाट लावशील तुम्ही.
तुम्ही जास्ती मजा घेतली माझी.
करू.
लाईट चेक करावं लागेल.
असं द्या का?
लाईट आजूबाजूला कुठं बाकी लक्ष ठेवा.
ए बाबू, मध्ये नका येऊ इथे, इथे थांबा.
दे लाईट.
चल, रोल आहे.
आपल्या ते नाही ना आणलं, तेच घेतलं नाही ना म्हणून लपडा आहे. उम्या बोलली ना मला की दोन मी लावतो आजूबाजूला, मग रामकडून करून घेतो.
ऍक्शन बोलल्यावर या.
लॅपटॉप आहेत आपल्याकडे.
चल, रोल.
लॅपटॉप एडिटिंग हे पाहिजे ना आपल्याकडे.
रोल, ऍक्शन, ये.
सिमरन, लॅपटॉपवर एडिटिंगचं.
हे देवा, ए बाबा, बघता बापू, ए बाबा, हात नको लावू, चावत बिवत नाही ना? काय बाबा रे.
बोलता बाई ये.
हा.
ताई हॅलो बोललो तुम्ही, बाई ये.
बाई ये, बाई ये.
लगेच तू पण ताई ये. मग तुम्ही मुलीला त्याच्या बाजूला बसवता आणि तुम्ही जाऊन तिथे बसता, जावई इथे बसता.
तिला तिकडे बसवायचे का?
जावायला
ताईला?
चलो घ्या, चला पैसे चौघ बोलत बसा ऑन सीन.
नंतर लगेच बोलत.
मी ऍक्शन बोलल्यानंतर हॅलो बोलतो आणि मग घ्या. Roll, Action.
roll.
Hello.
Hello, काय तुझ्या भावांनी जमीन गाडी बंगला घेतली, तुला काही दिलं की नाही?
परत एकदा थोडा अडकलं.
फोन आहे ना?
नुसता पैसा गाडी लावून.
माझा लुक बघू शकता ना, पहिला कसा होता ना आता कसा आहे.
डीओपी ला विचार. ती बोल, ती बोल खायला गाडी आणायला.
बसले नाही नोटा जेवून बसले आवरे.
चालेल, कर मग चेंज.
काहीच नाही म्हणतो, फक्त त्याच्याबरोबर ऍक्शन जायचं.
काय करू माझं?
सो गाईस, आम्ही आला आता उंबारलीन ना. बघू शकता आमचा शूट तिथं आता होणार आहे. पाऊस तर भरपूर भरपूरच पडायला लागले ना. पहिला शूट झाला आमचा इथं सोनार पाड्याला झाला, दर्शनाचा बी तिथंच झाला ना. आता आम्हाला इथं उंबारलीन आणले ना. उंबार आमचं खोनी साईडलाच आहे ना, उंबारलीन आणले. चला मग आता बघू शकता.
चला गोल फिरा, गोल फिरा, झालं बिल्ला.
खूपच दमलो, कारण की आम्ही कधी शूट करत नाही ना जास्ती करून. तर मला नुसतं दमावासारखा झाला नाचून नाचून, तरी पण शूट केला. तरी पण तुम्हाला माहीतच आहे मला तेवढा काही खास नाचता येत नाही, तरी पण ट्राय केला. चला मग आता शूट झाला आपला, आपल्याला
सेम सेम क्लोज आहे. बघ
<laughs>
तेव्हा चावी देण्यापासून ते क्लोज.
हो, तुला काय?
ठेव, ठेव.
ठेव ठेव.
त्याचं वेळ नाही रे, चल कृष्ण काय असं त्या एकदम असं तुम्ही असं याला फील नाही देत, असं दबाव देतात त्यावेळेस. हा पुन्हा गाडी भेटली आपल्याला.
असं हा, असं बोला.
हा हा, गाडी भेटली आपल्याला.
हा, नीट बसा, असं नीट असं बसा ना, असं आरामशीर आपण कसं मस्त नॉर्मल तसं बसा.
हो हो, राहू दे, राहू दे. हा.
रेडी,
टेकून बसा, बसता बसा घरी.
हा.
हा.
ऍक्शन.
ओ चावी.
चालत घेऊन चालत आता.
आशीर्वाद दे का भाऊजी. भाऊजी.
चला.